जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
सोशल मीडियावर एक धक्कादायक व्हिडिओ व्हायरल होत आहे. फक्त 2 वर्षांची एक लहान मुलगी, हातात सिगारेट आणि तिच्या घरच्यांच्या हशा व कौतुकाचे शब्द. ही एक फक्त गंमत नाही, तर मुलांच्या आयुष्याशी खेळणारा गंभीर गुन्हा आहे. या व्हिडिओमध्ये दिसतंय एक चिमुकली अजून व्यवस्थित बोलायलाही शिकलेली नाही, पण हातात सिगारेट पकडून धुराचे कश मारत आहे.
হ্যাঁ, ফেলেও না। হ্যাঁ হ্যাঁ, দে আমার দে। হ্যাঁ, না দে। হাঁপছিল, হাঁপিছিল।
त्याचवेळी तिच्या आसपासचे मोठे लोक मोबाईल कॅमेऱ्यात हे क्षण कैद करत हसत हसत तिचं कौतुक करत आहेत. हे कौतुक नाही, ही बालकांच्या आरोग्याशी आणि भविष्याशी केलेली थट्टा आहे. आरोग्य तज्ज्ञ सांगतात, एवढ्या लहान वयात तंबाखूचा धूर घेणं मेंदूच्या विकासावर, फुफ्फुसांवर आणि हृदयावर गंभीर परिणाम करू शकतं. शिवाय लहानपणी घेतलेली ही सवय आयुष्यभराचा व्यसन बनू शकते. गंमत म्हणून सुरू झालेलं हे चित्रीकरण उद्या एका चिमुकलीच्या आयुष्याचा नाश करू शकतं. अशा लाईक्ससाठीची धोकादायक फॅशन आपण थांबवली नाही तर कॅमेऱ्यातलं हे हसू आयुष्यातल्या अश्रूंमध्ये बदलेल. या व्हिडिओबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा व सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.